नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं OOAcademy Pune तसंच टीचर फॅक्टरीवर या ठिकाणी स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी C T E T भरती जी जुलैमध्ये झाली होती, परीक्षा सात जुलैला झाली होती आणि त्यांचा रिझल्ट सॉरी त्यांची आन्सर की या ठिकाणी बाहेर आलेली आहे. या आन्सर कीमध्ये आपल्याला तुम्हाला जर कीचं चॅलेंज करायचं असेल तर त्या कीचं तुम्ही चॅलेंज करू शकता. या ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला आहे. या रिझल्टमध्ये तुम्ही तुमचं की चॅलेंज करू शकता. त्या ठिकाणी तुमच्याकडे डेट्स या ठिकाणी दिलेली आहे. जुलै चोवीसपर्यंत या ठिकाणी आजच हा रिझल्ट लागलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कीला चॅलेंज करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी की चॅलेंज करू शकता आणि ज्यांना रिझल्ट पाहिलेला नाही आहे त्यांनी या ठिकाणी रोल नंबर टाकून तसंच तुमचं डेट ऑफ बर्थ टाकून या ठिकाणी तुमचं सर्व प्रश्न आणि तुमचे उत्तरं या ठिकाणी बघू शकता. तसंच मित्रांनो, या ठिकाणी OOAcademy Puneची आता जी टी ई टी भरती आहे त्या टी ई टी भरतीसाठी जवळपास आपल्या बॅचेस फुल झालेल्या आहेत. ज्यांना अजूनही पेपर वन पेपर टूसाठी बॅचेस जॉईन करायचे असतील ते पटापट या ठिकाणी बॅच जॉईन करू शकतील. ज्या बॅचमध्ये तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू पेपर वन आणि पेपर टू दोन्ही बॅचेस तुम्हाला सोबत सोबत या ठिकाणी अवेलेबल केलेल्या आहेत. आपली सी टी ई टीची सुद्धा बॅच होती. ज्या विद्यार्थ्यांची C T E T clear झाली नाही अशांना या ठिकाणी परत एक चान्स म्हणून परत तीन महिन्यांनी या ठिकाणी सी टी ई टीची जा तारीख जाहीर होणार आहे. तोपर्यंत तुम्ही परत सी टी ई टीची चांगली तयारी करायची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला टी ई टी आणि टेटसुद्धा आपल्याला येणार आहे. त्यामुळे तुम्ही TET plus T C T E T ह्या दोन्ही बॅचेस सोबतमध्ये जॉईन करून चांगली तयारी करू शकता. तसंच तुम्हाला ज्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल त्या प्रश्न मला या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता, जेणेकरून त्या प्रश्नाला चॅलेंज कशा प्रकारे करता येईल ते आपण या ठिकाणी काय पाहणार आहोत. तर माझा नंबर आपण घेतलेलाच आहे, तुमच्या स्क्रीनवर आहे आणि बाकी सर्व अपडेट्स आपलं जे OOAcademy Pune आहे या ॲपवर तुम्हाला वेगवेगळ्या बॅचेस दिलेल्या आहेत, त्या बॅचेस तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. तर या ठिकाणी की चॅलेंज आपण करायचं आहे. की चॅलेंजसाठी पूर्ण यांनी संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. संपूर्ण की चॅलेंजचं सगळ्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी आपण संपूर्ण गोष्टी काय करू शकतो, पाहू शकतो. की चॅलेंज या ठिकाणी आपण करू शकतो. तर या ठिकाणी पूर्ण आपल्याला दिलेलं आहे चोवीस जुलैचं या ठिकाणी पूर्ण इंट्रोडक्शन दिलेलं आहे. ज्यांना की चॅलेंज करायचं आहे ते सर्व की चॅलेंज करू शकतात. ओके, तर या ठिकाणी मी आता थांबतो. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. धन्यवाद.